मित्र वरुणाला दत्तात्रय शब्द देतात काय की तुम्ही त्याची काळजी करू नका. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ तीर्थयात्रा करतायत आणि तीर्थयात्रा करत आल्यानंतर मी तुमच्या पुत्राला भर्तरीला बरोबर ह्या मार्गात घेऊन यायला भाग पाडेल, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका असं आश्वासन दत्तात्रय देतात. आणि इकडे होतं काय की मागे आपण पाहिलंय की ती सोन्याची वीट वगैरे घेऊन ज्यावेळेस ते गर्भगिरीवर येतात, कशासाठी ती वीट होती तर साधूंना भोजन द्यावं अशी मच्छिंद्रनाथाची इच्छा होती. त्या गर्भगिरीवर गोरक्षनाथ आपल्या गुरूंना वाटत जे होतं की आपण सर्व साधू भोजनाची व्यवस्था करावी, म्हणून स्वतः शिष्य पुत्र या नात्याने ते आपल्या गुरुची म्हणजे पित्याची तीर्थयात्रेची सांगता करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळे देव देवता यक्ष गण गंधर्व किन्नर साधू सगळ्यांना भोजनाची व्यवस्था करतात. साक्षात महादेवांचं सर्व देवता तिथे येतात आणि त्या गर्भगिरीच्या परिसरामध्ये, गर्भाद्री पर्वताच्या परिसरात मच्छिंद्रनाथ तिथं थांबतात आणि गोरक्षनाथ तीर्थयात्रा करत निघतात. ज्यांनी सोन्याच्या विटेऐवजी सारा पर्वत सोन्याचा करून दाखवलेला होता, अशा शिष्याचा अभिमान मच्छिंद्रनाथाला नक्कीच होता. आणि मग असे फिरत फिरत गोरक्षनाथ ज्यावेळेस आपला प्रवास करत होते त्यावेळेस ते गिरनार पर्वतावर आले आणि गिरनार पर्वतावर आल्यानंतर दत्तात्रयांची त्या ठिकाणी त्यांची भेट झाली. दत्तात्रय म्हणाले, गोरक्षा, भर्तरी हा माझा अतिशय आवडता शिष्य आहे. द्रमिल नारायणाने अवतार घेतलेला आहे. गेली बारा वर्ष तो त्याच्या पत्नीच्या दुःखात आहेत, वियोगात. त्यामुळे माझं एक काम तुला करावं लागेल. गोरक्ष गोरक्षनाथ दत्तात्रयांना म्हणतात, आदेश, तुम्ही जो आदेश द्याल तुम्हाला मान्य आहे. दत्तात्रय सांगतात की तो जो शोक करत बसलाय, ज्या मायेमध्ये तो अटकलाय, त्याला त्या मायेपासून दूर कर आणि त्याला माझ्याकडे घेऊन ये. गोरक्षनाथ दत्तात्रयांचा आशीर्वाद घेतात, त्यांची आज्ञा मानून तिथून जे निघतात ते विचार करतात की अरे आपल्या गुरुजींना या गोष्टींचं दुःख झालेलं असावं, बारा वर्षापासून शोक करतायत द्रमिल नारायण भर्तरीच्या अवतारात.
गोरक्षनाथ थोडंसं गतीनं चालत व्यानास्त्राद्वारे लवकर असं त्या अवंती नगराच्या परिसरात येतं. आल्यानंतर तिथं ते सगळी माहिती घेतात, बघतात. नगरजनांकडून त्यांना माहिती मिळते की गेले दहा बारा वर्षापासून हा माणूस आपली पत्नीला जे काही चुकीचं निरोप पोहोचवलेला होता, यानेच केलेली चूक होती, त्यानुसार तिने पतिव्रता धर्म पाळून स्वतःचा देह अग्नीला समर्पित केलेला होता आणि याची चूक लक्षात आल्यानंतर पश्चाताप म्हणून हा त्या स्त्रीच्या प्रेमापोटी स्मशानातच तिच्या नावाने टाहो फोडत बसलेला आहे आणि त्याचं शरीर कृश झाले. गोरक्षनाथ त्या ठिकाणी फिरत येतात, बघतात तर खरोखर एक हाडांचा सापळा झालेला आहे आणि असा <clears throat> सारखा त्या स्वतःच्या पत्नीचा टाहो करतोय, पिंगले हे पिंगले. गोरक्षनाथांना वाटलं की आता याला कसं टाळ्यावर आणणार हो, इतका वाळलाय, याचा हाडाचा फक्त सापळा उरलाय, याला काय उपदेश करणार कपाळ. अरे हा एका बाईसाठी इतका वेडा झालाय, स्वतःच्या स्त्रीसाठी हा सगळं विसरलाय. माझे गुरु मच्छिंद्रनाथांचं असंच झालं होतं. मच्छिंद्रनाथ सुद्धा त्या स्त्री राज्यामध्ये आम्हा सगळ्यांना विसरूनच गेले होते. पण मी प्रयत्न करून मी माझ्या गुरूंना परत आणलंच होतं. आता याला याच्या बाबतीत काहीतरी युक्ती करून आपल्याला याला याच्या दुःखापासून दूर करावं लागेल. म्हणून गोरक्षनाथ गावामध्ये जातात एका कुंभाराकडे, सुंदर असं एक मडकं त्याच्याकडून घेतात, कुंभाराकडून. त्या मडक्याला रंग देतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे रंग दिल्यानंतर त्याला बाहुलीसारखं दिसेल असं काही नटवतात, सजवतात आणि असं मडकं जवळ घेऊन त्या मडक्याशी बोलत चालत ते मडकं हातावर असं उडवत गोरक्षनाथ ज्या ठिकाणी भर्तरीनाथ आपल्या पत्नीचा शोक करत स्मशानात बसलेला होता त्या जागेवर तिथून पुढे जात असताना मुद्दामहून त्याला दिसेल अशा अंतरावर ठेस लागून खाली पडल्याचं नाटक करतात आणि पडल्यानंतर ते मडकं त्यांच्या हातून पडतं आणि फुटतं. खरं तर ते मडकंच फुटणारच होतं, पण तो गोरक्षनाथांनी केलेली ती क्लुप्ती होती. त्यांनी ते मडकं पडलेलं पाहिलं आणि ते मडकाचे खापरं अशा हातात गोळा करायला सुरुवात केले आणि जोरजोराने हंबरडा फोडायला सुरुवात केली की अगं तू कशी माझ्यापासून पडली आणि फुटलीस, तू माझी लाडकी बाहुली आहेस ना, आणि भर्तरीनाथांनी, गोरक्षनाथांनी भर्तरीकडे बघून हाय माझं मडकं, हाय माझं मडकं, हाय माझी बाहुली असा शोक करायला सुरुवात केला. किंबहुना भर्तरी जो शोक करत होता त्याचं शरीर अशक्त दुबळं झालेलं होतं, त्यामुळे त्याच्या शोकातला आवाज खोलवर गेलेला होता. पण इकडे गोरक्षनाथांनी तो शोक एवढ्या मोठ्याने केलेला होता की भर्तरीनाथ स्वतःचं दुःख विसरला, स्वतःचा पिंगला पिंगळा असा जप विसरला आणि समोर काय झालंय बघायला लागला. तर त्याच्या लक्षात आलं का कोणीतरी गोसावी आहे, भगवे कपडे, कंथा आहे, कान फाटलेले, झोळी आहेत आणि एक मडकं याच्या जाऊन फुटलं. तर त्या मडक्याकडे बघून हाय माझी बाहुली, हाय माझं मडकं, तू कसं फुटला, इतकं दुःख करतो, अरे हा मूर्ख आहे. त्याला त्या गोसाव्याचा तसा राग झाला आणि त्याला वाटलं की मी माझ्या पत्नीच्या शोकामध्ये इथे शोकमग्न असताना हा कोण मूर्खासारखा त्या बाहुली बाहुली माझी बाहुली माझं मडकं फुटलं. तो त्याला म्हणला, ए गोसाव्या, अरे कसली बाहुली घेऊन बसतायत, कसलं मडकं घेऊन बसतायत, दीड दमडीचे सगळे मडके घेऊन इथं आलाय आणि माझ्या समोर सांगतोय की मडकं फुटलं. अरे ते केव्हा तरी फुटणारच होतं ना, त्यासाठी एवढ्या बोंबा मारायला रडायला काय झालंय? गोरक्षनाथ म्हणाला, अहो तुम्हाला काय सांगावं, ज्याचं जातं त्यालाच कळतं हो, अहो ज्याचं दुःख त्यालाच. तुम्हाला ते मडकं दीड दोन दीड दोन दिमडीचं वाटलं असं, पण ही मडकं ही माझी बाहुली होती हो, माझी माय होती, माझी बहीण होती. तुम्ही तर बारा वर्षासाठी या मसनवटीत रडत बसलायत ना बारा वर्षापासून, ते काय म्हणून हो, तुमची कोणती पिंगला का पिंगली होती तिच्यासाठी तुम्ही रडत बसले ना, तिच्यासाठी झुरता ना इथं. भर्तरी म्हणाला, अरे मातीचं मडकं कुठं आणि हाडामासाची स्त्री कुठं, अरे मडकं दुसरं घेता येईल पण माझी पिंगला परत येणार नाही बाबा. गोरक्ष म्हणाला, मडकं परत येईल कसं शक्य आहे? तो म्हटले, मी असे हजारो मडके तुला देतो, तू माझी अशी पिंगला एखादी देऊ शकतो का? गोरक्षाला हेच हवं होतं. गोरक्ष म्हटलं, अरे तू काय हजारो मडके देशील, तू हजारो मडके जर देऊ शकत असेल तर मी तुझ्या हजारो पिंगला उभ्या करू शकतो. ही दोघांची शाब्दिक चकमक सुरू झाल्यानंतर मग बाकी भर्तरी म्हणाला, लाव पैज, जर तू माझी पिंगला आणून दाखवली तर तू म्हणशील त्या पद्धतीनं मी करेल.
गोरक्षनाथाने विचार केला की आता थोडासा बेटा हातात आलेला आहे. आणि गोरक्षाने त्याच वेळेस काय केलं की आपल्या हातात झोळीतलं भस्म घेतलं, गुरु मच्छिंद्रनाथांचं स्मरण केलं, दत्तात्रयांचा आदेश ध्यानात आणला आणि कामिनी अस्त्राचा मंत्र म्हणत त्यांनी ते भस्म आकाशात टाकलं. आणि काय आश्चर्य, भास व्हावा ना एखाद्या माणसाला भ्रम, त्या पद्धतीने त्या भरतरीला आजूबाजूला सगळीकडे पिंगळाच दिसायला लागल्या, एक नाही हजारो पिंगला. आणि या भरतरीने त्या पिंगलाला बघितल्यानंतर तो तो पिंगलेला त्याने हाक मारलं, पिंगले पिंगले इकडे ये, माझ्या जवळ ये. पिंगला त्याच्या जवळ येते. ती म्हणते, नाथ किती हो तुम्ही शोक करत बसला, कशासाठी शोक केला? ते म्हणले, पिंगळे अगं माझं चुकलं ग. ते म्हणे, पण मला काही कल्पना नव्हती ना, तुम्हाला वाघाने नेले याचा निरोप मला मिळाला होता, तुमचे वस्त्र मी ओळखले होते आणि त्यानुसार जर माझा पतीच नाही तर मला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, म्हणून मी पतिव्रता धर्म पाळला आणि स्वतःचा देह अग्नीला समर्पित केला. तुम्ही कशासाठी एवढं करत बसलात दुःख? मी स्वर्गात गेले, पण माझ्या विरहामुळे तुम्ही व्यर्थ हे सगळं दुःख या ठिकाणी करत बसलात. पिंगलेला भरतरीची ती स्थिती पाहून अतिशय दुःख वाटलं आणि ती म्हणाली की हे जे जती आलेले आहेत गोरक्षनाथ, यांच्यामुळे मी पुन्हा भूमीवर आलेले आहेत. आता जरी आले तरी पुन्हा तुम्हाला आणि मला मृत्यू अटळच आहे, त्यापेक्षा तुम्ही आता यांना शरण जा आणि स्वतःच्या जीवनाचा उद्धार करा. भरतरीला वाटलं, अरे गोरक्षाची कृपा म्हणून पिंगळा आपल्याला पुन्हा मिळाली. भरतरी थोडासा आहे त्या दुःखातून वेदनेतून बाहेर आला आणि त्याच्या लक्षात आलं, खरे हा गोसावी कोणी साधा दिसत नाही, त्याने माझ्या पिंगळेशी माझा संबंध संपर्क करून दिला, माझं बोलणं करून दिलं, माझं जे चूक होती ती मला तिच्यापुढे कबूल करता आली. परिणाम काय झाला की मी आता याला शरण गेलं पाहिजे, ही भावना त्या भरतरीच्या मनामध्ये आली आणि तो गोरक्षनाथांच्या दर्शनासाठी वाकला. तेवढ्यात गोरक्षनाथ बाजूला झाले. गोरक्षनाथ म्हणाले, अहो हे करता काय तुम्ही? तुम्ही द्रुमिल नारायण आहात, भरतरी आहात, तुम्ही माझे गुरूंचे बंधू आहात, म्हणजेच माझे गुरु आहात. चला मी तुम्हाला दत्तात्रयांकडे घेऊन जातो. आणि गोरक्षनाथांनी त्याला दत्तात्रयांकडे घेण्यासाठी हाताला धरलं आणि सांगितलं का आता परत एकदा नगरीमध्ये जाताना हा विचार करा की राजवैभव हवं की पिंगला हवी.
पंथात यायचं, स्वतःच्या जीवनाचा उद्धार करायचा याचा निर्णय घ्या आणि मग मला सांगा. या रा राजवाड्यात आल्यानंतर दत्तात्रय दत्ता भर्तरीनाथ हे गोरक्षनाथांना सांगतात की नाही, आता मला माझ्या जीवनाचं कल्याण करायचं आहे, केवळ स्त्रीसाठी किंवा या मायेमध्ये मी अटकून पडायला आता रिकामं नाही. मग गोरक्षनाथ सांगतात, मग तसंच जर तसं असेल तुमचं तर तुम्ही एक काम करा की या नगरीमध्ये आपल्या अंतःपुरामध्ये जाऊन अंतःपुरातल्या स्त्रियांकडे आपण भिक्षा मागा. त्याला गोरक्षनाथ शिंगी झोळी हे सगळं देतात. दिल्यानंतर सांगतात की आता ही अंतःपुरातली भिक्षा घेतल्यानंतरच मी तुम्हाला पुढील मार्गासाठी नेलं. अंतःपुरात जातात स्त्रियांकडे आणि माई भिक्षा वाढ, आदेश अलक निरंजन असा घोष करतात. त्यावेळेस हे सर्व बघितल्यानंतर त्या स्त्रियांच्या मनामध्ये इतकं दुःख येतं की अरे आता हे घरात आलेले आहेत सगळं दुःख सोडून, आणि आल्यानंतर एकदम गोसावी झाले, बैरागी झाले. वेदनेने त्या विव्हळणाऱ्या स्त्रिया विचार करतात की असं करू नका तुम्ही, तुम्ही थांबा, आम्हाला कोणी तुमच्याशिवाय. भर्तरीनाथ भर्तरीनाथाला त्या विनंती करतात की जर तुम्हाला जर दूरच जायचं असेल तर नगरापासून काही अंतरावर इथे थांबा, म्हणजे कमीत कमी आमचं आणि तुमचं दर्शन तरी होईल. भर्तरी सांगतो की नाही, जमणार नाही, मी जिच्यासाठी वेदना, जिच्यासाठी दुःख, जिच्यासाठी शोक करत होतो तिचं साक्षात दर्शन आणि माझ्या पश्चातापाची कबुली देण्यासाठी हे नाथ या ठिकाणी आलेले आहेत. या गोरक्षनाथांनी मला माझ्या पिंगलेची भेट घालून दिली आणि पिंगलेची भेट झाल्यामुळे मी आता माझ्या स्वतःचं जीवनाचं कल्याण करण्यासाठी, एवढे दिवस मी तुमच्यासाठी जगलो, पण आता मी स्वतःसाठी जगण्यासाठी मी आता यांच्याबरोबर चाललेलो आहे. म्हणून गोरक्ष भर्तरीला घेतात आणि सांगतात, बाबा तू अशक्त आहेस. त्याच्या कपाळाला भस्म लावतात, भस्म लावतात, भर्तरीच्या अंगामध्ये एक शक्तीचा प्रयोग होतो, त्याचं शरीर पुष्ट होतं, उत्साही होतं. आणि गोरक्ष भर्तरीनाथांना घेऊन गिरनार पर्वतावर दत्तात्रयांची भेट घेतात. आदेश अलख निरंजन. गोरक्षनाथाला बघितल्यानंतर दत्तात्रयांना अतिशय आनंद वाटतो. दत्तात्रय भर्तरीला म्हणजे द्रमिल नारायणाला अतिशय प्रेमाने कुरवळतात आणि त्या ठिकाणी हा नवनाथ भक्तिसाराचा धुंडीसूत मालू नरहरी या अध्यायाला विश्रांती देताना फलश्रुती सांगतात की हा एकोणतीसावा अध्याय जर तुम्ही ऐकला वाचला तर क्षयरोग बरा होईल आणि तिन्ही प्रकारचे ताप तुमचे निघून जातील.
पुढे गोरख गिरनार पर्वतावर दत्तात्रयांची भेट झाल्यानंतर भर्तरीनाथाला गोरक्षनाथ दत्तात्रयांजवळ ठेवतात. दत्तात्रयांशी योगातील गहन प्रश्नांवर गोरक्षनाथ चर्चा करतात. बऱ्याचशा गोष्टींचं काही ज्ञान दत्तात्रयांकडून घेतात आणि गोरक्षनाथाला दत्तात्रय सांगतात की मच्छिंद्रनाथांना घेऊन येण्याची आज्ञा करतात. त्याप्रमाणे गोरक्षनाथ दत्तात्रयांचं दर्शन करतात, आदेश घेतात आणि मच्छिंद्रनाथांना घेण्यासाठी ते प्रवासाला निघतात. इकडे भर्तरीनाथांना दत्तात्रयांजवळ ठेवल्यानंतर दत्तात्रय भर्तरींच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना सांगतात की ज्या जंगलामध्ये पाणी पिण्यासाठी तू आलेला होता त्यावेळेस मी जो साधू म्हणून तुला दर्शन दिलेलं होतं तो मी दत्तात्रय. तुझ्या मस्तकावर हात ठेवून तुला जाणीव करून दिली होती. त्यामुळे आता तुला या ठिकाणी मी जे जे म्हणून ज्ञान देईल, ज्या ज्या म्हणून सिद्धींचं तुला शिक्षण देईल, ज्या ज्या अस्त्रशस्त्रांचं तुला शिक्षण देईल ते तू ह्या ठिकाणी ग्रहण करायचं. म्हणून दत्तात्रय त्याला सर्व प्रकारचं शिक्षण देत त्याला चिरंजीव पद प्राप्त करून देण्याचे प्रयत्न करत असतात. इकडे गोरक्षनाथ गर्भपर गर्भाद्री पर्वतावर येतो, मच्छिंद्रनाथांना भेटतात, त्याला दत्तात्रयांच्या भेटीचा निरोप देतात आणि निरोप दिल्यानंतर ते रस्त्याने दोघंही दत्तात्रयांना भेटण्यासाठी चालतात. रस्त्याने कौंडिन्यपूर नावाचं गाव लागतं. त्या कौंडिन्यपुरामध्ये साधूला गाव लागलं का भिक्षा मागायची, भोजन करायचं, थोडी विश्रांती करायची आणि प्रवास करायचा. त्या पद्धतीने ते भिक्षा मागण्यासाठी नगरात गेले तर त्यांनी काय बघितलं, त्या नगरातल्या एका चौकामध्ये एक राजबिंड तरुण त्याचे हातपाय तुटलेल्या स्थितीमध्ये रडत होता. आजूबाजूला खूप लोक जमलेले होते. यांनी माहिती घेतली तेव्हा कळालं का कौंडिन्यपूरचा राजा शशांगर याने स्वतःचा मुलगा कृष्णागर यावर राग काढून त्याचे हातपाय तोडून चौकात टाकून दिले होते. त्याचा पूर्व इतिहास मोठा चमत्कारिक होता. हा शशांकर राजा जो होता याला पुष्कळ वर्ष मूलबाळ होत नव्हतं. त्याची पत्नी मंदाकिनी त्याची समजूत काढायची, अहो नसेल आपल्या भाग्यात, होईल, इतकं मनाला क्लेश कशाला करून घेता, दुःख कशाला करून घेता, असं पत्नी सांगायची. असं होता होता त्याने एक दिवस काय केलं की मंत्र्यावर राज्य सोपवलं आणि दक्षिणेकडे त्याने रामेश्वरला जायचं ठरवलं. रामेश्वराची आराधना करावी म्हणजे शंकर प्रसन्न होऊन आपल्याला कदाचित पुत्र देईल. पूर्वी राजांचं हीच धारणा असायची, एक तर हवन होम हवन केलं जायचं किंवा एखाद्या ठिकाणी तपश्चर्या केली जायची किंवा जी अचिंत्य शक्ती आहे ती विश्वातली ती शक्ती आपल्याला प्रसन्न होऊन आपल्या मनोकामना पूर्ण केली करेल ही धारणा त्या राजांमध्ये असल्यामुळे राजा दक्षिणेकडे निघतो, आपल्या पत्नीला घेतो मंदाकिनीला, आणि असा प्रवास करत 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 नेमका जात असताना कृष्णा आणि तुंगभद्रा नदी जी कर्नाटकामध्ये आहेत या नद्यांच्या संगमावर येतो. तिथे एक रात्री त्यांचा मुक्काम होतो आणि मुक्काम झाल्यानंतर स्वप्नामध्येच भगवान शंकर पाच मुख आणि दहा हात अशा स्वरूपात त्याला दर्शन देतात. म्हणजे त्याला दृष्टांत पडतो आणि शंकर त्याला सांगतात की याच संग याच संगमावर अपर्णेसह माझं लिंगरूप मूर्ती आहे, त्याची नित्य अर्चना कर, तुला संतान प्राप्त होऊन तुझी चिंता मिटेल. राजा सकाळी जागा झाला, त्याला पडलेलं त्यानं स्वप्न बघितलं, स्वप्नात दर्शन झालेले महादेव आणि त्यांनी सांगितलेला विचार तो आपल्या राणीला सांगतो. आणि असं झाल्यानंतर संगमावर त्या दोन्ही नद्यांच्या परिसरामध्ये तो तिथे शोधतो, तर तिथे एक न महादेवाची लिंग त्या नदीच्या तीरावर त्याला सापडते, पार्वतीची मूर्त सापडते. शेवटी राजा त्या ठिकाणी त्या दोन्ही मूर्ती एकत्रित करून त्यांची प्राणप्रतिष्ठा करत नवं मंदिर मंदिर बांधून देतो आणि त्या मंदिराला संगमेश्वर असं स्थान म्हणून बाकीचे लोक म्हणायला लागतात. राजा तिथेच राहतो, आपल्या रामेश्वराची श्रद्धा ठेवून आराधना करू लागतो आणि तो त्याला पुत्र मिळेल या आश आशाने तिथे थांबलेला असतो. काही एक दिवस राजा त्या नदीमध्ये संगमावर स्नान करायला गेला असताना महादेवाच्या दिव्य तेजाचं रूपांतरित झालेलं रूपांतरण झालेलं हे तो बघतो. तो ओंजळीने पाणी आच सूर्य आचमनासाठी सूर्य अर्चनेसाठी ओंजळीत पाणी घेतो. त्याच वेळेस ओंजळीत पाणी घेणार तेवढ्यात त्या ओंजळीमध्ये त्याला काहीतरी जड लागतं म्हणून बघतो तर त्याच्या हातामध्ये एक बालक येतं. हे बालक ओंजळीत आल्यानंतर त्याला मोठं आश्चर्य वाटतं की महादेवाने आपल्याला खऱ्या अर्थानं प्रसाद दिलेला असावा. तो त्या बालाला मंदाकिनीकडे देतो आणि मंदाकिनीकडे दिल्या दिल्या तिला पुत्र संतती नाही अशा बाळाचा स्पर्श झाल्या झाल्या तिला मातृत्व आणि त्याची सर्व धारणा तिच्या मनामध्ये तयार होते आणि तिच्या स्तनांना येणाऱ्या दूध ते बाळ प्यायला लागतं. आनंदित झालेले दोन्ही राजा राणी आपल्या कौंडिन्यपुराला परत येतात आणि कौंडिन्यपुराला परत आल्यानंतर त्यांना जो पुत्र सापडलेला असतो त्याचं नाव कृष्णागर, कृष्ण नदी कृष्ण आणि यांच्या संगमावर सापडल्यामुळे त्याचं नाव कृष्णागर असं ठेवलं जातं. आणि अशा तऱ्हेने पुढे कृष्णागर लहानसा मोठा होत होत कृष्णागराला तेरा वर्ष लागतात. तेरा वर्षाचा पुत्र झाल्यानंतर राजा प्रधानजीला सांगतो की कृष्णागर तरुण झालेला आहे, सुंदर आहे, सुसाब सुस्वभावी आहे, त्याच्यासाठी वधूपरीक्षा करणं आवश्यक आहे, म्हणून त्याला योग्य जोडीदारी मिळणं मिळणं आवश्यक आवश्यकतेचं वाटल्यामुळे राजा त्याच्या विवाहाची तयारी करतो.
पण तो इतका रूपवान, इतका सुंदर होता का त्याच्याशी जोडी असलेली तितकीच रूपवान आणि सुंदर कन्या मिळेना. इकडे कालवश मैनाकिनी जी आहेत राजाची पत्नी, ती मृत्यू पावते. आणि मृत्यू पावल्यानंतर शेवटी सगळेजण म्हणतात की पुत्राचा विवाह करायचा असेल तर राजा आपल्याला आपला स्वतःचा विवाह अगोदर करावा लागेल. म्हणून राजाच्या विवाहाची निश्चिती होते आणि ह्या राजाचा विवाह हा भुजवंतीशी होतो. म्हणजे भुजध्वज राजाची जी कन्या आहे, चित्रकूटचा जो राजा आहे भुजध्वज, त्याची रूपवान कन्या भुजवतीशी या शशांगराचा विवाह होतो. एका मुहूर्तावर राजा शशांगर आणि भुजवती हे आपल्या संसाराला सुरुवात करतात. भुजवंती सुद्धा ही तेरा वर्षाची आणि कृष्णागर हा राजपुत्र सतरा वर्षाचा. त्याने तिला आपली माता म्हणून राज्याच्या विवाहात पाहिलं होतं. त्यानंतर घडलेली एक घटना कृष्णागराच्या जीवनामध्ये ही वाताहत करायला ठर कारणीभूत ठरली. काय होतं की एक दिवस हा राजा शशांगर शिकारीला गेला. कृष्णागर हा त्याच्या महालामध्ये मोकळ्या जागी त्या ठिकाणी आपल्या काही सवंगड्यांसह ब- बसलेला होता. भुजवंतीने त्याला बघितलं. भुजवंतीचं भुजवंतीने त्याचं सौंदर्य बघितल्यानंतर त्याच्याकडे आकृष्ट झालं. दासीला सांगून तिने त्याला बोलवायला पाठवलं. हा कृष्णागर त्या दासीसोबत तिथे येतो आणि दासीसोबत आल्या त्या महालात गेल्यानंतर तो विचारतो की मला कशासाठी बोलावणं केलंय. ती काहीच बोलत नाही. कावरी बावरी होऊन त्याच्या अप्रतिम सौंदर्याकडे टक लावून पाहत पाहत राहते. तो आणखी चमकतो. आता एकांत आहे असं पण भुजवंतीने कृष्णागरा कृष्णागराला आपल्या जवळ खेचला आणि मनोविकार उघड केला व प्रेम याचना केली. हे काय आई, हे पाप आहे. अगं तू माझी माता म्हणून या राज्याची स्वामिनी आहेस ना, हे हे अधपाताचं काम करू नकोस. आणि कृष्णागर असं म्हणून तडकाफडकी तिथून गेला. तो आपला सावत्र मुलगा आहे हे तिला आधी माहीत नव्हतं. ते कळलं तेव्हा भुजवंती घाबरली आणि दासीने भुजवंतीची समजूत काढली. दासीने तिला एक युक्ती सांगितली. ती युक्ती जी आहे ती पुढील अध्यायात येईल. आणि या ठिकाणी हा तिसावा अध्याय विश्रांती करत असताना धुंडीसूत मालू नरहरी हे आपल्याला त्या ह्या अध्यायाची फलश्रुती सांगतात. काय की चोराची दृष्टी नाहीशी होईल. आणि हा अध्याय या ठिकाणी विश्रांती करतो.